नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, या आश्रमातली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
या आश्रमातली व्यवस्था एक एक नंबर आहे, टापटीपणा आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. इथली जी सोयीसुविधा केलेली आहे ती खूप छान केलेली आहे.
अ, प्रामुख्याने या ठिकाणी जे काही संत रामपालजी महाराजांकडनं जे काही सुविधा आपल्याला देण्यात आल्या त्याबद्दल काही चार्जेस किंवा काही अ, आकारणी पैशांची मागणी आपल्याकडनं केली गेली का?
नाही, कुठली चार्जेस वगैरे कुठले काय नाही, सगळी मोफत सेवा आहे इथली आणि सुविधा सेवा आहे ती एक चांगली सेवा आहे.
आणखीन अ, काही अशी काही वेगळी काही गोष्ट या ठिकाणी आश्रमामध्ये आपल्याला बघावयास मिळाली का?
हो, इथली जी इथले जे आहेत जी भगतजी जे आहे ते येणारे भगतजी आहेत त्यांच्यातले कुठलं व्यसन नाही, काय नाही, ही गोष्ट बघायला भेटली.
म्हणजे जे काही श्रद्धाळू येतात, भाविक येतात, ते निर्व्यसनी असतात.
हो, निर्व्यसनी असतात इथले येणारे आणि श्रद्धाळू असतात, खऱ्या मनाने श्रद्धाळू असतात.
संत रामपालजी महाराजांचे जे काही अ, आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये जे काही आपल्याला व्यवस्था जी बघावयास मिळाली त्याबद्दल आपले विचार काय आहेत?
व्यवस्था खूप छान आहे. असं मी पहिल्यांदा बघतोय की एवढे आश्रम आहेत महाराष्ट्रात, भारतात, पण हे असं पहिल्यांदा बघितलं की एवढं असं म्हणजे विनाशुल्क आहे सर्व.
या ठिकाणी जे काही अ, संत रामपालजी महाराजांचे जे काही सेवेकरी आहेत त्यांचं आचरण आणि त्यांची वागणूक आपल्याला कशी वाटली?
वागणूक खूप छान आहे, व्यवस्थित आहे सर्व.
धन्यवाद.
धन्यवाद.